पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सशस्त्र दलाने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आहे. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कार्याबद्दल आणि त्यांच्या सन्मानार्थ आज दिनांक 20 मे रोजी दुपारी 5 वाजता जळगाव शहरातील ब्राह्मण सभा येथून भव्य सिंदूर यात्रेचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या सिंदूर यात्रेत भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोषांनी संपूर्ण शहर दणाणून सोडले. या सिंदूर यात्रेची सुरुवात जळगाव शहरातील बळीरामपेठ येथील ब्राह्मण सभेतून खासदार स्मिता वाघ यांच्या नेतृत्वाखाली झाली. त्यानंतर ही यात्रा महात्मा गांधी मार्केट, सुभाष चौक, राजकमल टाकीज चौक मार्गे मार्गस्थ झाली असून राणी लक्ष्मीबाई यांच्या पुतळ्यासमोर या सिंदूर यात्रेचा समारोप करण्यात आला. या संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांनी याबाबत माहिती दिली आहे. रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
पहलगाममध्ये ज्या 27 लोकांची निर्घृण हत्या केली, त्यांना धर्म विचारला गेला, पुरुषांना बाजूला काढलं गेलं, महिलांना बाजूला काढलं गेलं आणि पुरुषांची त्या ठिकाणी निर्घृण हत्या केली गेली. आमच्या माता भगिनींचं कुंकू ज्यांनी पुसवलं त्या पाकिस्तानला त्यांच्या पाकिस्तानमध्ये घुसून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आमच्या तिघं सैन्य दलाने ज्या पद्धतीने पाकिस्तानचे 100 लोक आणि त्यांच्या सगळे तळ उद्ध्वस्त केले, त्या सन्मानार्थ आज आम्ही या ठिकाणी सिंदूर यात्रा काढली आहे. कारण आमच्या ह्या सगळ्या सिंदूर मिशनचं ऑपरेशनचं नेतृत्व दोन आमच्या कर्नल भगिनींनी केलं आहे आणि आमच्या महिलांचं कुंकूवर जर कोणी घाला घालण्याचा प्रयत्न करेल त्याला चोख उत्तर देण्याची ताकद आमच्या तिघही सैन्य दलात आहे, आमच्या पंतप्रधानामध्ये पण आहे. हे दाखवण्यासाठी आणि आमचा देश एकसंघ आहे. आमच्या देशात जर कोणी आक्रमण करण्याचा प्रयत्न करेल तर हा भारतातला एक एक नागरिक, एक एक व्यक्ती त्याचा बिमोड करण्यासाठी सज्ज आहे, हे सांगण्यासाठी आज आम्ही सिंदूर यात्रा काढलेली आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.